बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर कदाचित तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा बदल तुम्ही स्वतःहून नाकाराल. कारण 35 वर्षानंतर महिलेचं आयुष्य बदलतं, शरीर बदलतं, मन बदलतं आणि जबाबदाऱ्या तर दुप्पट होतात. पण याच वयात जर काही गोष्टी योग्य पद्धतीने केल्या तर घरात पैसा थांबतो, नात्यात गोडवा येतो आणि आयुष्य पुन्हा फुलतं. 35 नंतर स्त्रीचं आयुष्य का बदलतं? 35 नंतर महिला आई असते, पत्नी असते, सून असते आणि सगळ्यात शेवटी ती स्वतःसाठी काहीच नसते. याच काळात शरीर थकायला लागतं, हार्मोन्स बदलतात, वजन वाढतं आणि मनात एक प्रश्न निर्माण होतो, माझ्यासाठी माझ्या आयुष्यात काही उरलंय का? इथूनच बदल सुरू होतो. स्वतःची किंमत ओळखा, व्हेरी इम्पॉर्टंट. 35 नंतर सर्वात आधी हे करा, स्वतःला कमी लेखणं बंद करा. माझं काय आहे हे वाक्य सोडा. तुमचं अस्तित्व फक्त घरापुरतं नाही हे समजा. ज्या दिवशी स्त्री स्वतःची किंमत ओळखते त्या दिवशी घरात लक्ष्मीचं पाऊल पडतं. सकाळची एक सवय आयुष्य बदलते. दररोज सकाळी उठल्यावर फक्त 5 मिनिटं हे करा. डोळे बंद करा. देव, विश्व किंवा तुमच्या श्रद्धेवर विश्वास ठेवा. मनात म्हणा, मी योग्य आहे, मी सक्षम आहे, माझ्या घरात समृद्धी आहे. हे ऐकायला साधं वाटतं, पण याचा परिणाम चमत्कारासारखा होतो. घरात पैसा थांबण्यासाठी महिलांनी काय करावे? घरात पैसा येतो पण टिकत नाही, हे बहुतेक घराचं सत्य आहे. 35 नंतर महिलांनी हे लक्षात ठेवा. घर नेहमी स्वच्छ ठेवा, नकारात्मक बोलणं कमी करा, सतत तक्रार करणं थांबवा. लक्ष्मी तिथेच थांबते जिथे शांती असते. 35 नंतर आरोग्य म्हणजे संपत्ती. आरोग्य नसेल तर पैसा, नातं, आनंद काहीच उरत नाही. महिलांनी नक्की करा. हलकं पण पौष्टिक खाणं, रोज थोडं चालणं, पाणी भरपूर पिणं, स्वतःची झोप पूर्ण करणं. निरोगी स्त्री म्हणजेच समृद्ध घर. स्वतःसाठी वेळ काढा. 35 नंतर माझ्याकडे वेळ नाही हे वाक्य सर्वात मोठं खोटं आहे. फक्त 15 मिनिटे वाचन करा, भजन करा, संगीत, ध्यान. स्त्री शांत झाली की पूर्ण घर शांत होतं. नात्यात बदल घडवा. सगळ्यांसाठी जगताना स्वतःला विसरू नका. नवऱ्याशी मोकळेपणाने बोला, मुलांशी मैत्री करा, सासर माहेर यात तोल ठेवा.
समजूतदार स्त्री घराची दिशा बदलते. आर्थिक स्वावलंबन खूप महत्त्वाचं. 35 नंतर स्त्रीने स्वतःचं कौशल्य ओळखा. छोटं काम का होईना सुरू करा. पैसे कमवायला लाजू नका. स्वतः कमवलेला पैसा आत्मविश्वास वाढवतो. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. सतत भीती दाखवणारे, तुलना करणारे, टोमणे मारणारे हे लोक तुमची ऊर्जा शोषतात. 35 नंतर स्वतःच्या मानसिक शांततेला प्राधान्य द्या. कृतज्ञता सर्वात मोठा मंत्र. दररोज रात्री झोपण्याआधी 3 गोष्टीसाठी आभार माना. घर, आरोग्य, आजचा दिवस ह्या गोष्टीसाठी तुम्ही आभार माना. कृतज्ञ मनात समृद्धी आपोआप येते. बहिणींनो, 35 नंतर आयुष्य संपत नाही, तर खऱ्या अर्थाने सुरू होतं. तुम्ही बदललात तर तुमचं घर बदलेल, तुमचं नशीब बदलेल आणि तुमचं आयुष्यही बदलेल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.